बोरामणी जवळील चिरका तांडा येथे कंटेनरला पाठीमागून कार धडकल्याने पिता पुत्राचा मृत्यू. सोलापूर हैदराबाद रस्त्यावर बोरामणी जवळील चिरका तांडा येथे समोरून जाणाऱ्या कंटेनरला पाठीमागून कार धडकल्याने पिता पुत्राचा मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास घडला. वीरेंद्र संजय कारंजे वय 27, संजय शांतप्पा कारंजे वय 55, दोघेही राहणार नातेपुते, तालुका माळशिरस अशी मरण पावलेल्यांची नावे आहेत. तर वैभव संजय कारंजे वय 24, राहणार नातेपुते व सुमन लक्ष्मण लिगाडे वय 60, राहणार बाळे, सोलापूर अशी जखमींची नावे आहेत. यातील मृत व जखमी हे होंडा सिटी कार त्याचा क्रमांक MH 12 CD 2481 मधून हैदराबाद रस्त्यावरून सोलापूरच्या दिशेने येत होते. बोरामणी जवळील चिरकातांडा येथे समोर जाणाऱ्या कंटेनर त्याचा क्रमांक TS 08 UJ 5428 ला पाठीमागून येणारी कार वेगाने धडकली. यामध्ये कार समोर असलेल्या कंटेनरच्या खाली गेली. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर कारंजे व लिगाडे हे जखमी झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. अपघातातील मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पाठवले, तर जखमींना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. जखमींवर सिव्हिल रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची प्राथमिक नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून याबाबत रोहित राजेंद्र कनोजिया वय 24, जौनपूर खुर्द, उत्तर प्रदेश यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक इज पवार हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.